कसे वाटले समृद्धीचे बॅनर आणि समृद्धीचे फोटो पाहून? तर समृद्धी जेव्हा अबॅकसच्या फर्स्ट लेवलला होती तेव्हा तिची फर्स्ट लेवलमध्ये ती फर्स्ट विनर होती. तर तेव्हाचे तिचे ते फोटो आहेत. तुम्हाला पण वाटत असेल ना, माझ्या मुलीचा किंवा माझ्या मुलाचा पण असाच होल्डिंगला बॅनरला फोटो पाहिजे, माझ्या मुलाच्या फोटोचे पॅम्पलेट पाहिजेत. तर त्याच विषयावरती बोलणार आहे. तर आज बोलत आहे मी अबॅकस क्लासबद्दल. नमस्कार, welcome to Samruddhi blog आणि श्री स्वामी समर्थ. थंबनेलवरतून तुम्हाला समजलंच असेल की आजचा विषय काय आहे. विषय खूप सुंदर आहे आणि तुमच्या माहितीसाठी आहे, कारण की आता बहुतेक ICSE बोर्डच्या आणि बऱ्याच जणांच्या एक्झाम झालेल्या आहेत, बरोबर आहे. तुमच्या पण घरी तुमच्या मुलांच्या एक्झाम झालेल्या असतील. समर समृद्धीच्या एक्झाम आज थर्ड पेपर आहे आणि 11 तारखेला संपणार आहेत. तर हे मी का सांगते, तर <clears throat> घसा बसलेला आहे, जो की नेहमीच बसलेला असतो, सर्दी आणि खोकला. तर मला सांगायचं हे आहे की मुलांना सुट्ट्या लागलं की मुलं घरी त्राससुद्धा देतात. आता हे असं नाही आहे की मुली घरी त्रास देतात म्हणून त्यांना कुठेतरी सोडा, असं नाही आहे. तर मुलांच्या बौद्धिक गुणवत्तेचा, मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विकास होण्यासाठी आणि तुम्हाला पण वाटतच असेल की आता सुट्ट्या लागल्या मुलांना, मुलं अभ्यास करून करूनही बोर झाले, तर त्यांना अभ्यास प्लस त्यामध्येच काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे. की असं नाही की आत्ताच एक्झाम झाल्यात आणि परत मम्मी अभ्यास करायला लावती, असं नाही. अशा गोष्टी करायला सांगा की ज्यातून त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा, शारीरिक गुणवत्तेचा पण विकास होईल आणि त्यांना इंटरेस्टिंग पण वाटेल. तर घेऊन आलेले मी अबॅकस. अबॅकस तर सर्वांनाच माहिती आहे, अबॅकस सर्वांनाच माहिती आहे, पण अबॅकसमध्ये सुद्धा अबॅकस किती छान प्रकारे शिकता येईल ते आपण सांगूयात. तर माझ्या समृद्धीला मी अबॅकस मला वाटतं UKGला होती तेव्हापासून अबॅकस जॉईन केलेला आहे, पण तिला काही रेग्युलर करणं होत नाही आहे. तरीसुद्धा इरेग्युलर असूनसुद्धा तिचं मॅथ खूप सुंदर आहे आणि मॅथ हा तर आपल्या शिक्षणाचा पायाच आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मॅथ किती इम्पॉर्टंट आहे. माझं मॅथ तर एवढं वीक होतं, पण समृद्धीच्या पप्पांचं मॅथ खूप खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळे समृद्धीच्या पप्पांनी समरला आणि समृद्धीला दोघांनाही मॅथ शिकवतातच ते. मॅथ मला तेवढं काही जमत नाही. तर आमच्या इथे एक लक्ष अकॅडमी म्हणून आहे, जिची की सुरुवातच समृद्धी तिची फर्स्ट स्टुडंट होती.
सोमजीला म्हणून सोमजीला आहे लक्ष अकॅडमी, लक्ष अबॅकस अकॅडमी, जिथे की कोचिंग पण घेतल्या जाते आणि 12वीपर्यंत CAT classes आहेत आणि बेसिक क्लासेस पण आहेत तिथेच. परत वैदिक क्लासेस पण आहेत, अबॅकस क्लासेस पण आहेत, भरपूर असे क्लासेस आहेत. जर तुम्ही नियर बाय कोंढवा कात्रजजवळ राहत असाल तर तुम्ही नक्कीच तिथे भेट घेऊन तुम्ही विचारू शकता. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लावायचे तर ती इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. आणि समृद्धी तर UKGपासून आहे, पण समृद्धी सहसा सुट्ट्या लागल्यावरतीच रेग्युलर जाते, कारण की आता तिचं पण स्टडी वर्क खूप हार्ड झालेलं आहे आणि खूप लोड वाढलेला आहे. पण या गोष्टीचा फायदा, ती खूप लहान होती तेव्हापासून मी तिला अबॅकस लावल्यामुळे या गोष्टीचा फायदा तिला आजपर्यंतही होत आहे. मी लाईव्हवरती पण थंबनेल ठेवलेले होते समृद्धीच्या अबॅकस बॅनरचे आणि मी आत्ता पण टाकते तुम्हाला. सांगत होते हे की समृद्धी त्या क्लासेसची पहिली स्टुडंट होती आणि आज तो क्लास एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये क्लासचे स्टुडंट वाढलेले आहेत, विचारू नका, कारण की क्लासचा रिझल्ट खूप सुंदर असा आहे. सुट्ट्यांमध्ये जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय अशा वर्षातनं 2 एक्झाम असतात. यामध्ये फर्स्ट लेवल, सेकंड लेवल अशा लेवल असतात. एजनुसार लेवलमध्ये बसवलं जातं आणि व्यवस्थित आपल्या आपल्या एज ग्रुपनुसार ती लेवल कंप्लीट केल्या जाते आणि मुलांना आवडतंसुद्धा. त्या ह्याच्यावरती जे ॲबॅकस किट आहे त्याच्यावरती पटपट पटपट मॅथ सॉल्व करायला त्यांना प्रॉब्लेम सॉल्व करायला खूप आवडतं आणि ते खूप आवडीने करतात. तर समृद्धीसुद्धा खूप आवडीने त्या क्लासला जात होती आणि एवढीशी समृद्धी होती तेव्हा ती जात होती आणि तेव्हापासून ते क्लासवालेसुद्धा म्हणतात तुमची समृद्धी आम्हाला एवढी लक्की आहे, जे की आज त्यांचा क्लास एका एका म्हणजे एक स्टुडंट समृद्धीपासून त्यांनी चालू केला होता आणि आता त्यांचा क्लास खूप फेमस पण झाला आहे आणि स्टुडंट प्रचंड प्रमाणात वाढले आहे, स्टाफ खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि त्यांची शिकवण्याची पद्धत आधी मुलाशी मैत्री करून घेतात आणि खूप सुंदर असं शिकवण्याची पद्धत त्यांची मला खूप आवडलेली आहे. तर आता आपण बोलूया अबॅकसबद्दल. आणि ज्यांना ज्यांना माझ्याजवळ राहतात, ज्यांना त्या क्लासचं विचारपूस करायची आहे, त्यांनी मला कमेंट्स बॉक्समध्ये मॅसेज करा. मी नक्की त्यांना त्या क्लासचे डिटेल्स देईल. तुम्ही स्वतः जाऊन बघा 2-3 दिवस. आणि हां, असं नाही की पहिल्यांदा डोनेशन भरायचं, तुम्ही स्टार्टिंगला ट्रायल पण करू शकता. क्लास कसा आहे कसा नाही, तुमचा मुलगा बसू शकतो का, व्यवस्थित शिकतो आहे का, आधी तुम्ही 8 दिवस ट्राय करा, नंतर फीस भरा. आणि नक्कीच टाकायचे तर माझ्याशी संपर्क करा. मी सांगेल की माझ्याकडनं आलेले, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला डिस्काउंट करतील. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की तुमच्या मुलांमध्ये जर मॅथमध्ये जर वीक असतील आणि वीक नसतील तरीसुद्धा क्लास एवढा गरजेचा आहे. अबॅकस क्लास फ्युचरसाठी खूप खूप गरजेचा आहे. याने ना असं नाही की फक्त मॅथमध्येच, आपल्या बौद्धिक क्षमतेत वाढवते, आपल्या चालनक शक्तीत वाढवते.
कॉल आला होता, सॉरी. तर बघा, इथे त्यांनी पूर्ण लिहून दिलेलं आहे की 5 ते 14 वर्षांच्या मुलाकरता हा क्लास आहे. बौद्धिक क्षमतेत वाढ, स्मरणशक्तीत वाढ, फोटोग्राफिक मेमरीत वाढ, वैचारिक क्षमतेत वाढ, एकाग्रतेत वाढ, मेंदूच्या दोन्ही बाजूंचा विकास, रीडिंग रायटिंग स्पीडमध्ये वाढ, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंगमध्ये वाढ, इमॅजिनेशन पॉवरमध्ये वाढ, असं त्यांनी सांगितलेलं आहे, नमूद केलेलं आहे. ज्यांची मुलं थोडंसं, ज्यांची ग्रास्पिंग पॉवर कमी आहे, जे अभ्यासात थोडेसे वीक आहेत, त्यांना कोणत्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, त्यांना अभ्यासात इंटरेस्ट कसा यावा, ह्या सर्व गोष्टींकडे ते लक्ष देतात. मी तुम्हाला सांगते, हे म्हणजे लक्ष प्रोॲक्टिव्ह अकॅडमी, शाखा 1, पहिला मजला, अनवर मकान, श्री स्वामी समर्थ मंदिरा शेजारी, सोमजी, कोंढवा बुद्रुक. शाखा CO Vijay academy, Vaishali heights, Malwadi road, Hadapsar, Pune. तीन शाखा आहेत याच्या आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे. मी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मी नक्की कमेंट्स करा, मी सांगेल तुम्हाला. तुमचा मुलगा मुलगी कॅल्क्युलेटपेक्षा अधिक वेगाने गणिते सोडवू शकतात का? त्यांना गणिताची भीती वाटते का? तर मग आजच भेट द्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स, माझं काही मला काही या गोष्टीच्या ॲड करण्यासाठी पेड प्रमोशन नाही आहे, काही नाही आहे, पण मला असं वाटलं की ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करावी, कारण की मेन म्हणजे आता सुट्ट्या लागत आहेत मुलांना, त्यामुळे तुमच्या फायद्यासाठी मी सांगत होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत आहेत, तर तुम्ही आता काय करा, उन्हाळ्याची सुट्टी अबॅकसची गट्टी असं तुम्ही करा आणि मुलं तुमची एवढ्या आवडीनं जातील ना. मला पण स्टार्टिंगला वाटलं होतं समृद्धी बसेल का नाही, पण ते खूप छान आपल्यासोबत म्हणजे लहान मुलांसोबत लहान मुलांसारखंच ट्रीट करतात ते. तर आता मी तुम्हाला हे सांगते की यांची शिकवण्याची पद्धत काय असते, बेसिक शिकवणी कशी असते, कशी स्टार्ट होते, कशा पद्धतीने शिकवतात. ओके. तर जसं की सुट्ट्या लागल्या लागल्या कोणी गायन क्लास लावतं, कोणी संगीत म्हणजे स्विमिंग क्लास लावतं, असे भरपूर ज्यांना ज्या गोष्टीत आवड आहे तेही लावतात, कारण की मुलाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि अदर ॲक्टिव्हिटीज पण मुलांना जमल्या पाहिजेत त्यासाठी. पण त्याचसोबत ॲबॅकस भरपूर जणांनी ऐकलं नसेल, भरपूर जणांना माहिती नाही, ह्याच्या त्यांच्याकडून ऐकलं असेल तरी आता भरपूर जणांना माहिती आहे. तर ॲबॅकस म्हणजे काय? ॲबॅकस म्हणजे एक पुराण कॅल्क्युलेटर, म्हणजे गणिताचं एक कॅल्क्युलेटर असं आहे. जी ॲबॅकसची किट असते ती कॅल्क्युलेटरच समजल्या जाते. त्यामध्ये पटापट पटापट गणिताची प्रॉब्लेम सॉल्व केली जातात.
आणि ही आहे अबॅकसची किट, ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्क्युलेट केलं जातं. याला म्हणतात अबॅकस किट. आणि याच टूल्सचा वापर करून विद्यार्थी अगदी 1 ते 10 कोटीपर्यंतची गणितं सॉल्व करतात. तर याच टूल्सचा वापर करून मुलांचं गणित सुधारावं, मुलांची गणित शिकण्याची त्यांना मोठी मोठी गणितं अगदी चुटकीशीर सोडवता यावी यासाठी ही टूल्स आहे. यामध्ये मुलांना सुरुवातीला हे टूल वापरून गणित शिकवल्या जातं आणि नंतर टूल न वापरता गणित कसं कसं शिकायचं हेही तिथे शिकवल्या जातं.
या कोर्सचे फायदे म्हणजे मुलांची गणित सोडवण्याची स्पीड खूप चांगल्या प्रमाणात वाढते आणि नंतर कालांतराने भविष्यात
ज्यांना गणित, फिजिक्स, केमिस्ट्री, शास्त्र, इंजिनिअरिंग, अकाउंटिंग किंवा कॉमर्स, स्पर्धा परीक्षा यामध्ये उतरायचे आहे त्यांना या गोष्टीचा खूप जास्त प्रमाणात फायदा होतो. कॅल्क्युलेटरपेक्षा फास्टही मुलं आपले गणित सोडवू शकतात. अभ्यासातला फोकस वाढतो, एकाग्रता वाढते, इमॅजिनेशन पॉवर वाढते, अशा विविध प्रकारचा विकास या गोष्टीमधनं होतो. त्यामुळे मला असं वाटतं अबॅकस कोर्स केलाच पाहिजे. तरी माझ्याजवळील लक्ष अकॅडमी या क्लासेसचं बॅनर मी ते लावलेले आहे, तिथे नंबर पण आहे, तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. जवळ नसताल तरीही आपल्या जवळच्या कोणत्याही अबॅकस क्लासेसशी संपर्क साधा आणि मुलांना नक्कीच अबॅकस क्लासची जॉईन करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटू अशाच नेक्स्ट छान व्हिडिओमध्ये. Bye, take care. Shri Swami Samarth.